नमस्कार मंडळी, मी मनीष शिरोडकर, माझा KonkanchaManish यूट्यूब चॅनलवर तुमचा खूप खूप स्वागत असतं. तर मंडळी, तर काल रात्री म्हणजे रात्र जाय दिलेली, काल पावणे सात तरी वाजलेले, मच्छर वगैरे चावू लागले म्हणून मी बंद केलेलं आहे. वरचो थोडं भाग रंगवून झाल्यानंतर आता तुळस आता तुमका मी दाखयतंय तुळस रंगवचो. आता ह्यो तुळस रंगव ब्लॉग असा जास्त मोठं नाही, तुमका थोडीफार मी माहिती सांगेन तुळशीच्या लग्नाची. तर चला आता तुळस रंगवकत बसते, थोडं आता उशीर झाले, दुपार झाली म्हणून सांगते. चला तर मंडळी आता कलर काढू घेते, उरलेलो जो कलर असा तो. तर मंडळी नो काल ह्यो वरचो पूर्ण असो भाग कलर मारून झालेलो होतो, तुमका मी सांगितलेलं तसो. तर कमळ आणि ह्या मारलेला होता. आता खालचो पूर्ण इथून पूर्ण खालचो भाग रंगवचो असा. तो आता मी टाइम लॅप्स लावून तुमका दाखयतलो. तर मंडळी नो काल मी तुमका दाखयले तशी बघा ही तुळस असा, तो पूर्ण तुळशीचो जो वरचो भाग होतो मूर्ती घरचो आणि कमळ, तर मी रंगवून घेतलेलं आहे. कारण काल संध्याकाळी पावणे सात वाजलेले, रात्र जाय दिली, मच्छर चावाक लागले. पण आता खालचो जो भाग असा ना तो पूर्ण आता रंगवचा, तो थोडंफार बदलाव करतलय मी आणि आता तुमका दाखयते रंगयते कसं. तो पूर्णपणे व्हिडिओ एन्जॉय करा. जास्त ह्यो व्लॉग मोठं नसतो, पण एक रंगकाम करताना एक आवड पण होई कोकणात. म्हणजे आता बऱ्या प्रकारे मी बघतोय तर तुळशी वगैरे आता एकाच रंगाचे म्हणजे असे फरशी विरशी लावून घेतले, म्हणजे कसं रंगव आळस असं झालेला असा. हे आता परंपरा पहिल्यापासून जी रंगवची तुळस ती आपण जपान ठेवूकच होई, ह्या एक माझा म्हणणं असा. तुमच्याकडे पण अजून तुम्ही तुळस रंगयताय की नाही, की अजून तुम्ही आता अपडेट झालात काय, फरशी वगैरे लावून घेतलाय तुळशी, म्हणजे रंगवूक आळस झालो असं जर असा तर असा करू नका म्हणजे. म्हणजे रंगवकच जी दरवर्षी एक मजा असता ती आपणाक परंपरा जपान ठेवूई असा तर माका वाटता. तर आता बऱ्यापैकी आता रूढी परंपरा हळूहळू कमी होत चालली, तर आपणाकच जपा होय. तर मी आता तुळस रंगयते, तर तुम्ही बघा, एन्जॉय करा. जास्त ब्लॉग न मोठं नसतो, नक्की नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करून घ्या. काल मंडळीनं ह्यो पूर्ण भाग रंगवून झालेलो, आता डोळे वगैरे उडूचे असत. कमळ पण बघा कसा बरा वाटता काय नाही सांगा कमेंट करून. ह्यो जो कलर हा ना मोबाईलात वेगळो दिसता, पण तुमका वरसून दाखयतंय बघा कलर जरा वेगळो असा. हे आता पूर्ण ह्यो खालचो भाग मारूचो असा कलर, हयसून हाताक लागलो कलर पूर्ण इथपर्यंत असो मारूचा. आणि नंतर तुमका मी फायनल दाखवतोय फिरून. असे कलर असत.
असं तर मंडळीनो आता तुळस ही तशी लहान वाटता पण ती लहान नाही, भरपूर रंगवचा असा रंग. आता हे पूर्ण हे जे तुम्ही पाकळे बघताय हे आता पाकळे पूर्ण आता रंगवचे आहेत, कमळाचे खालचे पानाही पाना रंगवून झाल्यानंतर हे परत खालचे हे गट्टे विट्टे रंगवचे, खूप रंगवचा असा. त्यामुळे टाइमलॅप मी थोडे शूट करून घेतलेले असं. तर खूप आता दुपारची थोडी वेळ झाली त्यामुळे थोडं मोबाईल बिबाईल जरा हीट होता, कारण तापमानही तसा असा. तर मंडळी तुम्ही पण तुमची तुळस रंगायला काय नाही ते कमेंट करून नक्की मला सांगा. आणि आता कसा मग अशी तुमका म्हटलं असा की पहिल्यासारखे आता कोण नाही, आता कोण सगळे आळस सगळ्यांका इलेलो असा रंगोक बिंगोक तुळशी. आता पहिले आता जो कामानुसार मी बाहेर गेले पण कोणाला तरी पैसे विषय देऊन तरी रंगवायचा, कारण आता सगळे फरशी बिरशी जे लावू लागले की ते इला काय नुसता पाणी मारला काय काम झाला असा झाला. पण आता कोण तुळशी विषयी रंगवूक बघतच नाही, कितीही मोठा असला तरी माणूस. तर आता ह्या आम्ही आता पर पहिल्यापासूनची परंपरा म्हणजे ना ती जपाची प्रयत्न करा. शास्त्रानुसार थोडंफार तरी कलर मारूकच होय तुळशी, पण आता मी थोडंफार नाही तर पूर्ण थोडेफार रंगवची होती, आता पूर्णच रंगवून टाकलं आहे पूर्ण तुळस. आता ही पाना विना खूप रंगवची, त्यामुळे तुमका जो फायनल रिझल्ट हा रंगवल्यानंतर मी तुमका दाखवेन, मध्ये मध्ये दाखवेन, कारण थोडी आता चार्जिंग पण संपली मोबाईलची. तर पूर्ण आता फायनल रिझल्ट तुमका रंगवून झाल्यानंतर दाखवते. तर चला पूर्ण आधी मी रंगवून घेतो. मंडळी ह्या पाना वगैरे पण रंगवून झाली खूप वेळ ह्या टाइमलेस वगैरे करून. तर म्हटलं मध्ये तुमका थोडं करून दाखवतं. ह्या आता पूर्ण मधलं ह्या रंगवचा असा काय नाही. आणि आता काय थोडाच रवलेला असा, जास्त असा रावाक नाही असा. तर तुमका ह्या पूर्ण हे पाकळे आणि ह्या पूर्ण रंगवून झाल्यानंतर मग फायनल तुमका मग कशी तुळस दिसता ती तुमका मी फायनली दाखवतोय. चला ह्या आता रंगवूया आपण. जवळ आहे. तर मंडळीनो आता फायनली झालेली आहे तुळस रंगवून. कालपासून, काल थोडी आज थोडी करून दुपारी तीन वाजल्यानंतर सुरू केलं, पण आता झाली. तर पण ती दाखवेल इतके काय झालं आता काम. आवडली तर नक्की कमेंट करून सांगा मंडळी.
तर मंडळींनो फायनली तुळस रंगवून झालेली असा कंप्लीट. फक्त खालचो थोडो भाग रवलो तो म्हणजे कंप्लीटच झालेली असा. आणि तुमका दाखयते ते पूर्ण झालेली तुळस कशी आहा ती. बंटीक सांगते जरा कलर माझ्या हाताक पण लागलो थोडंफार, मग बंटी व्हिडिओ घेत तर तुमका दाखयते. आणि सकाळी एकदम जबरदस्त दिसतलो ह्याच्यापेक्षा, तो पण तुमका मी फोटो दाखवते. कशी झाली ती कमेंट करून नक्की सांगा मंडळी. खूप मेहनत लागली रंगोक, आता मच्छरी जावाक लागले. तर ह्यो जो तुमका जर व्हिडिओ आवडलो असा तर जास्तीत जास्त शेअर करा आणि KonkanchaManish यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया अशाच कोकणातल्या नवनवीन व्हिडिओमध्ये.